रुचा रुचा.
रुचा.
तुम्हीच तर बोलवलं होतं ना?
हो हो, मी बोलवलं होतं बरोबर.
हा.
रिचा ना?
हो.
हम्म.
आता इथंच उभं राहायचंय का मला?
नाही नाही, ते तुमचे डोळे पाहिले ना तर असं एकदम स्थिर झालं.
हम्म. अच्छा.
काही सुचत नव्हतं. अ, चला ना मध्ये चला.
पाणी पाहिजे पाणी.
हा, पाणी पाहिजे का? या.
घर छान आहे तुमचं. घर छान आहे म्हटलं.
हा हा हा, घर छान आहे.
हम्म.
तो आता पैसे किती द्यायचे?
माहित नाही का तुला? पहिल्यांदा बोलवलंय का?
पहिलीच वेळ आहे ना.
बरं बरं, अं, सात हजार रुपये लागतील.
सात हजार?
हो.
एवढे?
मला तर तू मालदार पार्टी दिसतोय. स्वतःहून आठ तरी दिले पाहिजे तू. सातला एवढी म्हणतोय.
नाही नाही, आठ घ्या मॅडम, काही नाही तसं बरं का. हा, आठ घ्या.
मग पैसे टाक ना.
हा.
पैसे पैसे.
हा, पैसे टाक. मी अ, तुमच्यामध्ये असं असं विसरून जातोय हो सगळं.
सगळं ना थोड्या वेळात विसर. आता पहिले पैसे टाक.
हं, म्हणजे तुम्हाला पाहिलं ना मी अचानक असं हँग होऊन जातोय एकदम.
<laughs> मी आहेच तेवढी सुंदर.
नाही, आहे आहे बरं का.
हम्म.
मान्य करावं लागेल, मान्य करावं लागेल. म- माझं नशीब खुललं आज, नशीब. आठ हजार टाकून. ये-
मी आठ सांगितले तर तू आठच टाकणार का?
बरं, दोन अजून टाकून दहा हजार.
बरं.
<laughs>
बघायचे पैसे दिले का?
हा नाही, बघायचे नाही, बघायचे आपल्याला. बरं एक काम करतो मी, मध्ये थोडं व्यवस्थित आवरावर करून घेतो.
बरं बरं.
गादीवर फुलं टाकून घेतो आणि अत्तर वगैरे मारतो, सेट वगैरे.
चालतंय चालतंय.
चालेल ना?
बघत बस, मी चालली जाते मग, माझा टाइम झाला की.
नाही नाही, आवरतो आवरतो.
अरे कामाच्या वेळेला ही रेश्मा का फोन करते? अरे कामाच्या वेळेला ही रेश्मा का फोन करते?
काय हो?
Phone phone.
Phone का? मला वाटलं मला काय हे.
नाही नाही, जा काम करा तुमचं. बोल ना रेश्मा. तेच आपलं कामावर. हो. अय्या, तुझा बड्डे का आज? बापरे बाप, मी तर विसरलीच. आता आता कसं करायचं? अगं मला इथं दोन तीन तास लागतील अजून. कुठं जायचं होतं? दमणला? नाही नाही, मला बी यायचं. थांब थांब, माझ्यासाठी थांब. तू पार्टी देतीये ना, तू घेऊन जाते ना? मग नाही नाही, मी येईल तुझ्यासोबत. हां हां, थांब तू थोडंसं, मी येते. अगं तू टेन्शन नको घेऊ, मी येते बरोबर. हं, ठेव ठेव. अय्या, दमणला जायचंय, असं मिस नाही करू शकत. मग मैत्रिणीचा बड्डे, जावं तर लागेलच.
अं, झाली तयारी. आणि बेडशीट आहे ना बदलून घेतलं, नवीन बेडशीट टाकलं गादीवर.
बरं बरं.
फ्रेश वाटेल ना थोडं. तो फार जुना होता, वास मारत होता. जुनं बेडशीट होतं ना, त्यामुळे ते वास मारत होता. नवीन टाकलं.
बरं बरं.
चला. काय झालं? हो हो, काय झालं?
अरे देवा, माझी तब्येत अचानक बिघडली.
पाणी देऊ का? काय झालं तब्येतीला? अरे बापरे, अचानक बिघडले? ओ हो, मी काय म्हणतो, अं, डॉक्टरला बोलू का?
नाही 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 नाही, मला माझ्या डॉक्टरकडे जावं लागेल.
अहो आहे ओळखीचा. कोणत्या? कुठे?
अरे देवा,
हो दा- हो जास्तच काहीतरी त्रास होऊ राहिला वाटतं तुम्हाला. हम्म?
मी आले लगेच.
हा?
चालले मी डॉक्टरकडे.
कुठं?
डॉक्टर
अहो पण तुम्ही या- परत याल का?
नाही नाही, आता नाही येत मी परत.
हा. अहो अहो म- बरं मी काय म्हणतो, माझे पैसे वापिस द्या. तुम
इथं माझी तब्येत बिघडली तुमच्याकडे येऊन. मी जमेले तुमचं नाव सांगून जाईल.
हा, अरे बापरे, नाही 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 नाही, जा जा तुम्ही जा जा.
पैसे द्यायचे का?
नाही नाही, नका देऊ हो. बापरे, तुम्ही तुमचा जीव वाचवा, जीव वाचवा.
अरे देवा, बरं झालं बाई, काहीतरी आयडिया सुचली आणि याला येड्यात काढलं. येडा साला. हं. म्हणे बेडशीट नवीन टाकलं. येडाच आहे. आता याच्याच पैशांनी ना तिला गिफ्ट घेऊन जाते. बरं झालं बाई, पैसे पण नव्हते.
चायला काय डोक्याला शीन झाला आज. किती मूडमध्ये मी ॲटमला बोलवलं, दहा हजार रुपये दिले आणि अचानक तिची तब्येत बिघडली. गेले दहा हजार पाण्यात. बेकार फसलो मी, बेकार. आता बायकोलाच फोन करतो बाबा, आता काही उपाय नाही. हॅलो.
हॅलो.
हा, मी काय म्हणतो, तू कधी येणार आहे माहेरून?
मी काय दोन तीन महिने येत नाही.
दोन तीन महिने?
हो.
अरे बापरे.
मला ना मला शॉपिंग करायची होती, पैसे टाकता का? येते मग मी.
पैसे टाकू?
हो.
अगं पैसे संपले ना माझ्याजवळचे.
कुठे गेले तुमच्याकडचे पैसे?
ते दान केले, दान.
दान धर्म करत राहा, बोंबलत बसा मग आता. मी नाही येत, जा.
बापरे बाप.